या गडावर देवी कशी अवतरली याची कथा कशी आहे मित्रांनो. एक महिषासूर नावाचा राक्षस होता. या राक्षसाने ब्रह्मदेवाला प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या केली आणि ही तपश्चर्या करत असताना ज्यावेळेस ब्रह्मदेव प्रसन्न झाले त्यावेळेस त्यांनी वरदान मागितलं. हे वरदान मागत असताना त्यांनी सर्व गोष्टींचा उल्लेख केला की या मानव दानव यांच्यापासून मला काही भीती नसावी किंवा हे माझा वध करू शकणार नाही. परंतु हे वरदान मागत असताना त्यांनी महिलांचं नाव घेतलं नाही किंवा नारीचं नाव त्यावेळेस त्यांनी घेतलं नाही. नंतर वरदान मिळाल्याच्या नंतर या महिषासुराने संपूर्ण पृथ्वी लोकावर स्वर्गावर आक्रमण केली. सगळ्या पृथ्वीवर अक्षरशः हैदोस मांडला. मग ह्या महिषासुरापासून या तिन्ही लोकांना वाचवायचं होतं. मग त्यासाठी सर्व देव मिळून महादेवांकडे गेले. मग त्यावेळेस महादेवांनी सांगितलं की बा मी त्याचा वध करू शकणार नाही, कारण की ब्रह्मदेवांनी तसं त्याला वरदान दिलेलं आहे. परंतु ब्रह्मदेवाच्या दिलेल्या वरदानामध्ये जी अट होती त्या अटीमध्ये नारीचा उल्लेख नसल्यामुळं महादेवांनी संपूर्ण देवांना हे सांगितलं की या महिषासुराला मारण्यासाठी देवी पार्वतीचा एक अंश लागेल. त्यानुसार देवी पार्वतीचा एक अंश तयार झाला आणि त्यासाठी ऋषी मार्कंडेय यांनी मोठा यज्ञ केला. या यज्ञामध्ये या देवींच्या या अंशाने उडी घेतली आणि या यज्ञातून देवीचं अतिशय आक्राळ विक्राळ असं हे रूप बाहेर निघलं. अतिशय भयानक आणि विदारक असं हे देवीचं रूप होतं. यावेळेस देवीला तिन्ही देवांनी, महादेवांनी, विष्णूंनी आणि ब्रह्मदेवांनी आपापली शस्त्र दिली. ही शस्त्र मिळाल्यानंतर देवीने महिषासुराशी युद्धाचं आव्हान केलं. आव्हान केल्यानंतर महिषासूर त्याची सेना घेऊन आला. यावेळेस मातेनी संपूर्ण ताकदीनिशी या महिषासुराची संपूर्ण सेना उद्ध्वस्त करून टाकली, संपूर्ण सेनेची कत्तल करून टाकली. त्याचा पाठलाग त्यावेळेस देवींनी केला आणि या महिषासुराचा पाठलाग करून देवीने त्यावेळेस या महिषासुराचा वध केला. आणि या महिषासुराचा वध केल्याच्यानंतर विश्रांतीसाठी देवी या गडावर आली होती. तेव्हापासून या गडावर देवीचं वास्तव्य आहे आणि तेव्हापासून या गडाला saptashrungi gad असे म्हणतात. आणि देवीची मान थोडी या साईडला झुकलेली दिसते, कारण की बाजूलाच हा मार्कंडेय पर्वत आहे. ठिकाणी मूर्तीची मान थोडी वाकडी यासाठी आहे, कारण की या साईडला जे मार्कंडेय पर्वत आहे त्या पर्वतावर असलेले मार्कंडेय ऋषी त्यावेळेस देवींना काही पूजापाठ आणि काही यज्ञामध्ये उच्चारले जाणारे मंत्र ऋचा हे ऐकवत असत, अशी आख्यायिका आहे. मित्रांनो, तुम्हाला मी संपूर्ण या गडाची जी काही पौराणिक आख्यायिका होती ती संपूर्ण मी सांगितलेली आहे. आज धुकं असल्यामुळं हे मार्कंडेय जो पर्वत आहे हा दिसत नाही आहे, नाहीतर या ठिकाणी मार्कंडेय पर्वताचा एकदम सुंदर असा नजारा तुम्हाला दिसला असता. परंतु पाऊस खूप जास्त पाऊस पडलेला आहे आणि संपूर्ण धुकं सर्व ठिकाणी पसरलेलं आहे. येतानासुद्धा आपल्याला पाऊस लागला होता आणि आतासुद्धा पाऊस चालू आहे, त्यामुळं सध्या आजूबाजूला विजिबिलिटी म्हणून काहीच नाही आहे. 5-6 फूट सोडलं तर त्याच्या पुढचं काहीच क्लिअर दिसत नाही. माझ्या मागंसुद्धा तुम्हाला काहीच दिसत नसेल. माझ्या मागं खूप मोठी दरी आहे, पण हे धुकं जे पसरलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला ते दिसणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा.